प्रकाश मुरलीधर कडाळे, वयवर्ष त्रेचाळीस, राहणार वाघदोड, पोस्ट बुवळी, तालुका सुरगाणा यांच्याकडे मुलीची मुलगी असलेली नात जागृती ही आठ दिवसांपूर्वी पालकांसोबत आलेली होती. दरम्यान जावई माणिक हिरामन माळेकर, राहणार करंजाळी, तालुका दिंडोरी यांचे सासरे प्रकाश कडाळे यांना फोन करून सांगितले की माझी मुलगी आणून घाला. त्यानुसार दिनांक नऊ रोजी पत्नी व नात जागृतीसह मोटरसायकलने करंजाळी येथे जागृती सोडून श्री कडाळे हे घरी जाण्यासाठी निघाले असता नात जागृतीसोबत येण्यासाठी हट्ट करू लागले. याच गोष्टीचा जावई माणिक माळेकर यास राग येऊन नात जागृतीस रागावून तसेच सासू सासऱ्या शिवीगाळ व भांडण करू लागला. यातच त्याच्या हातातील धारदार शस्त्राने सासरे प्रकाश कडाळे यांना जखमी केले. यावेळी मुलगी, पत्नी व चेतन माळेकर अशांनी वणी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. दरम्यान सासरे प्रकाश कडाळे यांच्या फिर्यादीवरून जावई माणिक माळेकर यांच्यावर वणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनेनंतर जावई फरार झाला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस करीत आहे. Lokshastra News साठी वणी प्रतिनिधी धनेश्वर जाधव.